ये गण्या भाऊ, घे थोडीशी गुडभर. अबे नाही डेंग्या, आपण याला नाही देऊ. हा भोसडीचा एक पॅक मध्ये पुरा टूल होऊन जाते. आंबा एका पॅक मध्ये टूल होतो. तू का पागल वागल आहेस का बे? हे झाडभर दारूत मी चढीन का? बनव डेंग्या, दोन दोन पॅक बनव बरं. हे ये होईन ना बात गण्या भाऊ. अबे माझी ऐक डेंग्या, याला सांभाळायला मग मोठ्या जीवावर येते बरं. या चोदू गुल्ल्याची ऐकून तू आपली पार्टी खराब नको करू. बनव दारीला दोन दोन पॅक. ओके गण्या भाऊ.
A few moments later.
नाही नाही, लवू का इथून मी खाली सांगलो. अबे नाही बे गण्या भाऊ. साले वा, तुम्ही माझी जाना आणि त्या सवितेसाठी मी तुम्हाला सोडीन का बे? का ते तोपकान तिवारी हो? अबे नाही बे गण्या भाऊ, म- माझी गोष्ट आहे गण्या भाऊ, मी नाही ऐकत काही तुमची गोष्ट. लवतो आता भोकात मी येथून. मेलो तर मेलो. तुम्ही मला म्हणल्याच कसे का बे का मी पोरीच्या लपड्यात पडलो म्हणून? आता लवतो काही मी. अबे हात पाय मोडतील गण्या भाऊ, ऐक बे. म्हणून म्हणत होतो पाय डेंग्या का याला दारू नाही पाजू म्हणून. भोग कशी नाही माझे हात पाय मोडले तर, पण मी लव्या हो काही. तु- तुला का पाहिजे सांग गण्या भाऊ, तुला जे पाहिजे ना ते आणून देतो का मी, पण माझ्या भावा लवू नको.